तीस जानेवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीस पाच वाजून सतरा मिनिटांनी दिल्लीच्या बिर्ला हाऊसमध्ये गांधीजींची गोळ्या झाडून हत्या करण्यात आली. हे तर अख्ख्या जगाला माहिती आहे, पण ही एक वार्ता आहे जी कोणाला माहिती नाही. गांधीजींनी मरण्याच्या सात मिनिटा अगोदर त्यांना हे अनुभव झालेला की बहुतेक त्यांचा मृत्यू जवळ आलेला आहे. पाच वाजून दहा मिनिटांनी आपल्या रुटीन प्रार्थनेच्या प्रमाणे ते उशिरा पोचले तिकडे. काठियावाडवरतून त्यांना भेटण्यासाठी आल्याबद्दल त्यांना सांगितलं गेलं. तेव्हा ते म्हणाले, मी त्यांना प्रेयर नंतर भेटेल, जर मी जिवंत राहिलो तर. याचा अर्थ स्पष्ट होता की गांधीजींना माहिती होतं त्यांचा मृत्यू ओढावणार आहे ते. चला तर मग आज तुमच्यासमोर प्रस्तुत करतोय गांधीजींच्या हत्याकांडाबद्दल त्यांच्या शेवटच्या बारा मिनिटांचं संपूर्णपणे विश्लेषण आपण ह्या व्हिडिओत मांडणार आहोत. नमस्कार, मी आहे सचिन, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायला सुद्धा विसरू नका. बेल बटन ऑन करायला विसरू नका. येणारे प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. महात्मा गांधींच्या शेवटच्या दिवसांची सुरुवात नॉर्मल दिवसांप्रमाणेच झालेली. लवकर उठणाऱ्यांमध्ये होते ते, वयाच्या वृद्धाप्याकडे चाललेले आणि त्यांना खोकलासुद्धा येत होता. तब्येत पण ठीक नव्हती. गांधींच्या दिवसाची सुरुवात पहाटे साडेतीनला झालेली. दिल्लीच्या थंड वातावरणामध्ये सकाळी लवकर उठायचं म्हटलं तर भले भले लोकांना अंग कापतं, पण गांधीजींचा उठण्याचा वेळ ही फिक्स होती. त्यांना कधीही उशीर नसता होत. सकाळ साडेतीन ते आठच्या दरम्यान मनुबेन थोडी उशिरापर्यंत झोपली. गांधीजी नाराज झाले. नाराजीच्या स्वरात ते म्हणाले, ईश्वर ना करो की हे दिवस पाहण्यासाठी मला जिवंत राहावे लागेल. त्या दिवशी ते कोणत्या ना कारणावरतून सकाळपासून व्याकुळ झालेले. तेव्हा मनुबेननी त्यांना विचारलं, कोणती प्रार्थना करायची? तेव्हा गांधीजी म्हणाले, तीच गुजराती प्रार्थना करायची जी त्यांच्या आत्म्याला आणि चिंतेला जाहीर करत होती. तेव्हा मनुबेननी त्यांना भेटण्यासाठी सांगितलं. तेव्हा ते आपल्या मृत्यूबद्दल वार्ता करू लागले. सकाळी साडेतीन वाजता उठल्यापासून त्यांनी आपल्या सचिवाला सांगितले की सगळे महत्त्वपूर्ण कागदपत्र घेऊन ये, त्या सगळ्यांची उत्तरं मी आजच देणार आहे. माहीत नाही कदाचित उद्या जिवंत राहील की नाही. गांधीजींनी चौथ्या पाचव्यांदा आपल्या जवळ येणाऱ्या मृत्यूबद्दल स्पष्ट केलेलं. दुपारी एक वाजेपर्यंत महत्त्वाचे कागद पूर्ण निकालाच लावत होते आणि सचिवाकडून बहुतेक पत्रांचं उत्तर देऊ लागले. कित्येक लोक त्यांना भेटण्यासाठी सुद्धा येत होते. त्यानंतर सायंकाळी चार वाजता सरदार पटेल त्यांना भेटण्यासाठी आले आणि त्यांनी नेहरू आणि आपल्या पॉवरबद्दल तसेच देशामध्ये चालल्या चालणाऱ्या माय मायनॉरिटीच्या मतभेदाबद्दल चर्चा केली. सायंकाळी साडेचारच्या दरम्यान त्यांना जेवण देण्यात आलं. त्यावेळी सुद्धा सरदार पटेल त्यांच्यासोबतच होते. दोघेही देशाच्या सुरक्षेबद्दल वार्ता करत होते. चार वाजल्यापासून पाच वाजेपर्यंत ही चर्चा चालू राहिली. त्यातच मनुबेननी त्यांना पाच वाजण्याचा कित्येक वेळा इशारा केला आणि नेहमी पाच वाजता ते सामान्य लोकांसोबत मिळून धार्मिक ग्रंथ वाचून लोकांना उपदेश करायचे आणि वेळेचे आज्ञाधारक गांधीजी त्यावेळी उशीर झालेला. आता मनूच्या बोलण्यावरतून ते प्रार्थनेसाठी निघाले. काही लोक त्यांना काठियावाडवरतून भेटण्यासाठी सुद्धा आलेले आहेत. त्याबद्दल सुद्धा मनुबेननी त्यांना सांगितलेले. पण गांधीजी म्हणाले, मी त्यांना प्रार्थनेनंतर भेटेल.
जर जिवंत राहिलो तर. या लाईनी गांधीजींचे पर्सनल सेक्रेटरी व्ही कल्याणम यांनी आपल्या डायरीमध्ये लिहिलेली. म्हणजे गांधीजींना स्पष्ट झालेलं की त्यांचा आजचा हा दिवस शेवटचा आहे. गांधीजींनी आपल्या मृत्यूला कसं जवळ केलं असेल विचार करा. त्यावेळी त्यांची मानसिक स्थिती काय झाली असेल. जसं त्यांना माहिती होतं की आज त्यांचा शेवटचा दिवस आहे, त्यांनी स्वतःला कसं सांभाळलं विचार करण्याची गोष्ट आहे. काही पहिली घटना नव्हती. दहा दिवसा अगोदर सुद्धा त्यांच्यावरती एक जीवघेणा हल्ला झालेला. वीस जानेवारी nathuram godse आणि त्यांचा भाऊ गोपाल गोडसेने पाच साथीदारांसोबत भेटले आणि गांधीजींवरती हत्येचा प्रयत्न केलेला. गोडसेच्या त्या पाच साथीदारांपैकी दोन साथीदार मदनलाल पौवा आणि दिगंबर पडजी वीस तारखेला महत्त्वपूर्ण रोल केलेला. त्यांची प्लॅनिंग काय अशी होती, मदनलाल पहिल्यांदा एक ग्रॅनाइट फेकून जमावामध्ये भीतीचं वातावरण निर्माण करेल. नंतर दिगंबर बरोबर प्रार्थना समोर बनलेल्या जाळीच्या इथे चाळ करून गांधीजींवरती गोळी चालवेल आणि एक ग्रॅनाइट सुद्धा फेकेल. तरी सुद्धा काही गडबड झाली तर बाकीचे साथीदार सुद्धा गर्दीचा हिस्सा बनून राहतील. जर गांधीजी वाचले आणि तिथून पळण्याचा जर प्रयत्न केला, चारीकडून त्यांच्यावरती हल्ला करण्यात येईल. पण त्यांचा हा प्लान फेल झाला, कारण काही लोक पोलिसांच्या तावडीत सापडली आणि काही लोक तिथून पसार झाली. पोलिसांनी आपली तपासणी की सुरुवात केली, ते नाकाम राहिले आणि पुन्हा एक कहाणी फिरू लागली की गांधीजी मारले गेले. वीस जानेवारीला गोडसे आणि त्यांच्या साथीदारांनी गांधीजीवरती पहिला हत्येचा प्रयत्न केला, पण ते नाकामयाब राहिले. त्याच्या बरोबर सहा दिवसानंतर सव्वीस जानेवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीसला गोडसे आणि त्याच्या साथीदारांनी ठाण्यामध्ये गांधीजींवरती हत्येचा दुसरा प्लान बनवला. पण यावेळी गोडसे आणि त्याच्या साथीदारांनी पूर्ण ब्लू प्रिंट तयार केलेली. यावेळी ते कोणत्याही प्रकारची चूक करू इच्छित नव्हते. त्यांनी आपल्या प्लानमध्ये खूप असे बदलाव केले, जसं की यावेळी एकच माणूस या मिशनवरती जाईल, कारण जास्त लोक सामील झाल्याने पकडण्याचा चान्सही जास्त असतो. म्हणून सत्तावीस जानेवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीसला nathuram godse फ्लाईट घेऊन दिल्लीला निघाले. पण बाबा, कामाला पूर्ण करण्यासाठी त्यांना त्यावेळी त्या जमान्यामध्ये एक चांगल्या गनची गरज होती आणि त्यांनी गनचा बंदोबस्त सुद्धा केला. ती गन होती nine M M M one nine three four model better revolver pistol. त्यांनी ग्वालियरवरतून मागवली. ही पिस्टॉल भारतामध्ये भेटणं कठीण होतं, कारण का ही इटलीच्या बनावटीची होती आणि त्यावेळी मोजक्याच काही लोकांकडे आणि ब्रिटिश अधिकाऱ्यांकडे ही गन उपलब्ध होती. nathuram godse यांना ही पिस्टल ग्वालियरचा सर्वात मोठा आर्म्स डीलर जगदीश गोयल आणि ग्वालियरचे हिंदू महासभेचे हेड डॉक्टर परशुरे दोघांनीही आपल्या कॉन्टॅक्टचा वापर करून Gwalior infantry army colonel P V जोशीच्या जवळून दिलेली. गोडसेंनी त्यावेळी त्यांच्याकडून ही पिस्टल पाच रुपयांना विकत घेतलेली. आजच्या भावाप्रमाणे सत्तर ते ऐंशी हजारापर्यंत त्यांचं मूल्यांकन होईल. एवढी महागडी पिस्तॉल घेण्याचं एकच कारण होतं, ही पिस्टल त्यावेळच्या वर्ल्ड वॉरमधील सर्वात खतरनाक पिस्टल मानण्यात आलेली.
की एक सेमी ऑटोमॅटिक पिस्टल होती, त्याच्यामधून सात गोळ्या एका मागून एक ठाय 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 करून फायर व्हायच्या. म्हणजे ही पिस्टल जर हातात असेल तर गांधीजीचं वाचणं शक्य नव्हतं. पण तरीही गांधींची हत्या टाळू शकत होती. तर गांधीजींना वाटलं असतं तर गांधीजींनी आपल्या पहिल्याच्या हत्येच्या नंतरही आपली सिक्युरिटी वाढवण्यास नकार दिलेला आणि म्हटलेलं, जो पण आझादीसाठी सिक्युरिटीचा बंदोबस्त करतो त्यांना जगण्याचा कुठलाही अधिकार नाही. आता त्यांनी असं का बोललेलं याच्यावरती कित्येक एक्सपर्ट असं म्हणतात, गांधीजी भारत पाकिस्तानच्या विभाजनावरती खूप दुःखी होते आणि म्हणूनच त्यांची स्वतःची जगण्याची इच्छा नव्हती. वीस जानेवारीला ज्यावेळी त्यांच्यावरती पहिला हमला करण्यात आलेला त्यावेळी ते म्हणाले, बहुतेक हा हमला बरोबर आहे आणि मी चुकीचा आहे. आणि शेवटच्या हमल्याच्या वेळी सुद्धा म्हणजे तीस जानेवारीला त्यांनी मनूला सांगितलेलं, तर मला गोळी मारली आणि मरताना माझ्या तोंडून जर देवाचं नाव निघालं तरच मला महात्मा बोल. अरे बाबा, हे तर सगळं समजलं, पण हे मानू शकता का? पण प्रश्न हा येतो की गांधीजीच्या बोलण्यावरून सिक्युरिटीला हटवणं काय ही योग्य गोष्ट होती? पण तरी गांधीजीच्या मना करण्यामुळे नेहरूंनी बिर्ला हाऊसमध्ये गांधीजींच्या सुरक्षेसाठी तीस पोलीस कर्मचारी सुरक्षा रक्षक म्हणून लावलेले. पण कोणत्या ना कोणत्या कारणावरतून गांधीजींनी त्यांना सिक्युरिटी चेकिंग करण्यासाठी सुद्धा मनाई केलेली आणि सिक्युरिटींनी सुद्धा गांधीजींच्या ऑर्डरला फॉलो केलं आणि एकदाही चेकिंग करण्याचा प्रयत्न नाही केला. म्हणूनच इतक्या सोप्या प्रकारे nathuram godse आतमध्ये गन घेऊन प्रवेश करू शकले आणि बरोबर पाच वाजल्यापासून ते गांधीजीच्या येण्याची वाट पाहू लागले. प्लान एकदम सटीक होता. गर्दीच्या बरोबर समोरच उभं राहायचं, गांधीजींच्या येताच गांधीजींवरती गोळ्या झाडायच्या. पण इथे गोडसे हैराण झालेले. सरदार पटेल यांच्यासोबत मिटिंगमुळे गांधीजी पहिल्यांदाच वेळेनुसार येण्यात उशीर झालेला आणि गोडसेला भीती वाटू लागलेली की बहुतेक या हमल्याचा कट उघडकीस आलेला असावा म्हणून गांधीजी येत नसावेत. पण तरी सुद्धा त्यांनी तिथे वाट पाहिली आणि पाच वाजून सतरा मिनिटांनी ज्यावेळी गांधीजी प्रार्थना स्थळावरती येताना दिसले, गोडसेंनी गांधीजींना बघितलं आणि ते चौकस झाले आणि गांधीजीच्या दिशेने ते चालू लागले. त्यांनी गांधीजींचा सर्वात प्रथम पाया पडले आणि असं करण्यास ज्यावेळी मनूने त्यांना अडवलं त्यावेळी त्यांनी मनूला धक्का मारला आणि आपली पिस्टल काढली. पिस्टलमधून ठीक पाच वाजून सतरा मिनिटांनी तीन गोळ्या गांधीजींवर झाडण्यात आल्या आणि अशा प्रकारे गांधीजींचा त्यावेळी हत्या करण्यात आली.